अवैध धंद्याची तक्रार आता घरबसल्या नोंदवा, पोलिसांनी जारी केला व्हॉट्सअप क्रमांक, नाव राहणार गुप्त. पुणे. आजच्या डिजिटल युगात मोबाईल हा प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे. याच तंत्रज्ञानाचा वापर करत पुणे ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायावर अंकुश लावण्यासाठी एक नाविन्यपूर्ण पाऊल उचलले आहे. नागरिकांना आता पोलीस ठाण्यात न जाता घरबसल्या व्हॉट्सअपद्वारे तक्रार नोंदवता येणार आहे. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या संकल्पनेतून व्हॉट्सअप दक्ष प्रणाली सुरू करण्यात आली आहे. यासाठी 9922892100 हा खास व्हॉट्सअप क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे. तक्रारीची अडचण दूर. अनेक जागरूक नागरिकांना आपल्या परिसरातील अवैध धंदे, मग ते जुगार असू देत, दारू विक्री असो किंवा अन्य बेकायदा व्यवसाय असोत, याबाबत तक्रार करायची इच्छा असते. मात्र पोलीस ठाण्यात जाण्यासाठी वेळेची कमतरता किंवा भीती यामुळे ते मागे हटतात. ही अडचण लक्षात घेऊन पुणे ग्रामीण पोलिसांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. आता कोणत्याही नागरिकाला अवैध धंद्याची माहिती, फोटो किंवा व्हिडिओ थेट व्हॉट्सअपवर पाठवून तक्रार नोंदवता येईल. या सुविधेमुळे तक्रार करणे सुलभ आणि सुरक्षित होणार आहे. कसा काम करेल हा उपक्रम? व्हॉट्सअप दक्ष प्रणाली अंतर्गत नागरिकांनी 9922892100 या क्रमांकावर अवैध धंद्याबाबत माहिती पाठवायची आहे. तक्रारीची गोपनीयता राखली जाईल आणि तात्काळ कारवाईसाठी ती संबंधित पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यामुळे अवैध व्यवसायावर त्वरित आळा घालणे शक्य होईल, अशी अपेक्षा पोलिसांना आहे. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सांगितले, नागरिकांचा सहभाग हा गुन्हेगारी रोखण्यासाठी महत्त्वाचा आहे. या प्रणालीमुळे नागरिकांना पोलिसांशी थेट जोडले जाणे सोपे होईल, अशी समाजात सुरक्षितता वाढेल. नागरिकांना आवाहन. पुणे ग्रामीण पोलिसांनी नागरिकांना या उपक्रमात सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. तुमच्या आजूबाजूला काही बेकायदेशीर सुरू असेल तर घाबरू नका, फक्त व्हॉट्सअपवर माहिती पाठवा, बाकी जबाबदारी आमची, असे पोलिसांनी म्हटले आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील अवैध धंद्यावर नजर ठेवणे आणि आळा बसणे सोपे होईल, असा विश्वास व्यक्त केला आहे. नाविन्यपूर्ण पोलिसिंगचा नवा अध्याय. हा उपक्रम पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्मार्ट पोलिसिंग धोरणाचा एक भाग आहे. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नागरिकांनी पोलीस ठाण्यातील दरी कमी करणे आणि कायदा सुव्यवस्था राखणे हे यामागील उद्दिष्ट आहे. या प्रणालीच्या यशस्वीतेकरता नागरिकांनी प्रतिसाद महत्त्वाचा ठरणार असून यामुळे पुणे ग्रामीण भागात गुन्हेगारीला चाप बसेल अशी आशा आहे.